वयोगट हा सामना सुरू होतो. पंच म्हणून क्रीडा समितीचे उपाध्यक्ष श्री सातव सर, पिंपळवाडी विद्यालयाचे सन्माननीय शिंदे सर, त्याचबरोबर अजित वडवकर सर.
राऊंड मारा गेला मधून कुठून राऊंड. खेड विरुद्ध दादा पाटील महाविद्यालय कर्जत.
भोसे पिंपळवाडी.
रामकृष्ण हरी.
ग्राउंड नंबर 1 वरती Bhose high school versus Pimpalwadi high school हा अतिशय चुरशीचा सामना थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आणि ग्राउंड नंबर 3 वरती दादा पाटील महाविद्यालय कर्जत, ग्राउंड क्रमांक 2 वरती दादा पाटील महाविद्यालय कर्जत वर्सेस लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड वयोगट 19 हा सामना देखील अतिशय चुरशीचा भव्य दिव्य असा आपल्याला पाहायला भेटणार आहे. सामना तोही आता लगेच काही मिनिटांमध्ये तो सुरू होतोय. आणि ग्राउंड नंबर 1 वरती भोसे वर्सेस पिंपळवाडी तोही सामना अतिशय चांगला रंगतदार होणार आहे.
सर सामना किती मिनिटाचा आहे? 7 मिनिटं. 7 मिनिटाचा सामना खेड विरुद्ध दादा पाटील महाविद्यालय कर्जत.
आता आपल्या विद्यालयाचे माजी शिक्षक आणि पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय अण्णासाहेब मोरे पाटील यांच्या हस्ते ग्राउंड नंबर 2 वरती दादा पाटील महाविद्यालय
कर्जत विरुद्ध खेड. सेमीफायनलचा सामना जिंकेल तो फायनलला.
कर्जत वर्सेस खेड विद्यालय या सामन्याचं उद्घाटन झालेलं आहे. सामना सुरू होण्यासाठी काही मिनिट अवधी आहे. सर्व प्रेक्षकांनी अतिशय चुरशीच्या या सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. खो खो हा खेळ अतिशय चपळाईचा, चातुर्याचा, विचाराचा आणि कुठेतरी विचाराचा मेळ घालणारा हा खेळ आहे. आणि या खेळामधून आपल्याला अनेक कौशल्य प्राप्त होतात आणि तोच खेळ आपल्याला या ठिकाणी आता बघायला भेटणार आहे. ग्राउंड नंबर 1 वरती पिंपळवाडी वर्सेस भोसे हा देखील सामना अतिशय चुरशीचा होईल.
पहिलाच बॅक असू दे का, त्यामुळेच म्हणलं मी. आम्हाला कुठलीही टीम आपली तपली नसते, आम्हाला सगळे समान असतात.
ए रेग्युलर घे.
समान न्याय असतो आमच्यासाठी.
मैदान क्रमांक 1 साठी पंच म्हणून मडके सर आणि
ए फास्ट घे.
अटॅक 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 कर, अटॅक कर, अटॅक स्लो होतोय.
राम पवार सर. मडके सर आणि राम पवार सर, आपण एवढा हा सामना घ्यायचा आहे. मडके सर आणि राम पवार सर आणि चौधरी सर.
शाबास शाबास. एक तरी मारायला का आनंद व्यक्त करायचा. अरे तिकडे चांगली पाळणारी तिकडे टाकली ती. चल बॅक.
उरक उरक उरक, वेळ घालू नको त्यात.
ए पुढे घे.
बॅक काढ, बॅक काढ, बॅक काढ, त्यात वेळ घालू नको.
ए कांबळे तू मध्ये बस. शाबास. रेग्युलर प्रॅक्टिस
कर्जत विरुद्ध खेड लाईव्ह सामना चालू आहे. नाही सगळे बघतात.
काकडे काकडे काकडे. शाबास शाबास शाबास.
अटॅक सोड सोड.
मार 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 मार. शाबास. आता नशीब आईला अब्दुलची पोरगी नुसते उधळायच्या कामाची. ए एकच घे. कोण आहे?
तुम्ही तिकडे.
अरे हात कर ना पुढे.
मस्त मस्त, छान छान.
एकच घे.
अरे सरळ उठकी.
अरे ती पट मारती ती का नाही, ती पोलीस भरतीतली.
एखाद्या खेळाडूला खेळताना जखम झाली तर त्यांच्यासाठी उपकेंद्र, आरोग्य उपकेंद्र बारडगाव सुद्रिक यांची टीम तयार आहे.
ती नाही निघत, ती नाही निघत ह्यांना.
एखाद्या खेळाडूला जर काही लागलं, दुखापत झाली तर त्यांनी संपर्क साधायचा आहे.
Back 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 back.
काकडे काकडे बापाला फोन करून काल बोलवून घेतलं मी पोरगी खेळायला.
निघला की बास्की.
ए तोडते.
मडके सर आणि पवार सर, सामना सुरू करा. हो हो, चालतंय. दोन्ही पंचांचं अभिनंदन. काही विलाज नाही, कारण आज आपल्याकडे पंच कमी आहे, थोडासा त्रास होणार आहे. हा, चौधरी सर, बर्डे सर, गुणलेखक वेळा अधिकारी म्हणून काम पाहतील. घ्या सर.
साखळी तोड.
चला, दोन्ही संघ मैदानात आलेले आहेत.
ओके ओके ओके, चला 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 चला, चलत राहा, चलत राहा, चलत राहा.
टाकली तिने राईट कोपऱ्यात ती पोरगी. नाही
ए खान,
अरे
आउटच होत नाही ती.
खो का सोडती तू? खो सोडू नका अजिबात, कंटिन्यू घे ना.
खो सोडू नका, खो सोडू नका.
साखळी तोडते.
राशीन विरुद्ध रवळगाव आता झालेल्या सामन्यामध्ये रवळगाव या विद्यालयाचा संघ 1 धाव आणि 8 गुणांनी विजयी झालेला आहे.
अरे खो सोडू नका. त्याने टार्गेट केलं तेवढं.
विजय संघाचं अभिनंदन, अभिनंदन.
चेकर साखळी तोड म्हणा ते बावळा काय जरा. ए खोदे.
ते नाही गावातला का? अरे ते वर नॅशनल प्लेअर दिसतो. अरे त्याच्या केसावरून तरी ह्याने ओळखायचं ना प्लेअर कोणता आहे त्यो. खोज दे ना तू एक स्पर्धेच्या पुढे प्लेअर कोण आहे ती? स्टेट चॅम्पियन आहे ती. ए लात अरे नाही म्हणे. हा?
ए, अरे एकच धरा ना.
छान आहे हा. अरे पाहिला घ्या. पेरला करायला स्टेट चॅम्पियन आहे ती, कशी काढ. ए यार काय करताय तुम्ही? अरे हे पहिली घे. हा, घे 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 घे. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
खेळाडू अतिशय चपळाईने आणि चांगल्या पद्धतीने खेळतायत. खो खो हा खेळ अतिशय भारतीय उपखंडामध्ये एक पारंपरिक मैदानी खेळ म्हणून ओळखला जातो आणि या खेळामध्ये विद्यार्थ्याच्या अनेक कलागुणांना वाव मिळतो. त्यामध्ये रनांचा थरार असेल, चुरस असेल, कोण जिंकणार कोण हरणार अशा अनेक प्रकारचे पैलू असतात.
एक डाव झालेला आहे या ठिकाणी. पहिल्या डावात किती आउट केले? 0 आउट केलेले आहेत खेडच्या संघाने. दादा पाटील महाविद्यालय कर्जतचे या ठिकाणी लोजना विद्यालय खेडचे प्राचार्य सन्माननीय बापकर सर आहेत.
5 मिनिटाचा स्पेल झालेला आहे.
सर, काय सांगाल या सामन्यांविषयी?
दोन्ही संघाचे खेळाडू विश्रांती घेत आहेत.
कर्जत आणि खेडच्या आता जो सामना चालू आहे त्यामध्ये दादा पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने खेळत होत्या आणि खेडचे विद्यार्थी या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने झुंज देत होते, परंतु दादा पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी पुढे त्यांचा काही म्हणावा
विश्रांतीचे काही मिनिट झाल्यानंतर पुन्हा हा सामना रंगणार आहे. दादा पाटील महाविद्यालय कर्जत व्हर्सेस खेड विद्यालय.
आवाज.
तसा टिकाव लागत नव्हता आणि या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थिनीने खूप चांगल्या पद्धतीच्या खेळाचं प्रदर्शन घडवलेलं आहे. खेडच्या विद्यार्थ्यांना अजूनही संधी आहे आणि अजूनही आशा आहे की पुढच्या राऊंडमध्ये ते चांगल्या आणि चमकदार पद्धतीची कामगिरी करतील. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा.
संपूर्ण सामन्यांविषयी काय सांगताल? आज तो आपल्या शाळेमध्ये आयोजन केलेलं आहे त्याविषयी.
वडवकर सर आणि सातव सर त्या ठिकाणी पंच म्हणून अतिशय उत्कृष्ट असं काम करतायत.
या ठिकाणचा माहोल जर पाहिला तर प्रत्येकाच्या अंगामध्ये एक जोश भरलेला आहे. प्रत्येकजण उत्साहपूर्ण वातावरणामध्ये खेळ खेळताना दिसतो आहे. शिक्षकामध्ये जबरदस्त उत्साह आहे, प्रेक्षकामध्ये जबरदस्त उत्साह आहे आणि खेळाडू तर अक्षरशः देहभान विसरून आणि पूर्ण ताकदीनिशी आपला कस लावून या ठिकाणी खेळ खेळत आहेत. या ठिकाणचा हा माहोल निश्चितच खूप उत्साहवर्धक आहे आणि सर्वांचा जोश वाढवणार आहे. हा जोश असाच आणखी पुढील 4-5 दिवस चालू राहील आणि सर्व खेळाडूंनी अशाच पद्धतीने चमकदार कामगिरी करावी. सर्व खेळाडूंसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद सर. या ठिकाणी <laughs> परत एकदा सामना झालेला आहे.
आणि अशा प्रकारे सेमी फायनलला खेळतो संघ बाहेर.
मडके सर आणि राम पवार सर दोन्ही पंच त्या ठिकाणी हजर आहेत.
काय काय बेल आहे! वा वा, शेवेल, ट्राय ट्राय ट्राय.
दोन्ही पंचांचं, बोर्डे सरांचं, Chaudhari sir, Shingade sir, Shinde sir, Tambe sir सर्वांचंच त्या ठिकाणी मैदान क्रमांक 1 वर मनपूर्वक असं अभिनंदन.
ए, बाहेर खेळ. ए इनामदार, ए इनामदार. खेड तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथून तालुकास्तरीय लाईव्ह खो खोच्या स्पर्धा चालू आहेत, तालुकास्तरीय.
क्रीडा शिक्षकांपैकी चहा घ्यायचं कोण राहिला असेल तर मैदान क्रमांक 1 वर चहा घेण्यासाठी जायचंय. क्रीडा शिक्षक.
सर, हाय जंप होतोय, मस्त, छान.
लांब लांब खेळा, एवढंच म्हणजे दोघी जवळ येणार.
मध्ये ना खेळू, मध्ये न खेळू म्हणाव, साईडला जा ना म्हणाव, साईडला जाय सांग तिला.
हा, चहावाल्यांना विनंती आहे, ग्राउंड नंबर 1 वरच्या क्रीडा अधिकाऱ्यांना चहा दिल्यानंतर ग्राउंड नंबर 2 वरती चहा द्या.
तिला साईड तिला साईडला यायला सांगा. नाही आउट होईल मध्ये येऊन ती. तिला बेलवर नको थांबू, बेल नको नको, बेलवर नको म्हणाव, बेलवर नको म्हणा तिला.
अरे आज जा.
आउट.
दोन्ही संघामध्ये अतिशय चांगली लढत चाललेली आहे.
बॅक.
दादा पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांची चाल अतिशय
बॅक बॅक.
वेगवान, चित्तथरारक दिसतोय पहा.
Back back back. तिथं नको थांबू रे दाई.
सरपंच कुठं जाते ना?
Nice nice try, nice try.
खो खो खेळाकडे अतिशय चपळाईचा खेळ म्हणून पाहिलं जातं. खो खो खेळामध्ये पाठलाग करण्याची जिद्द, खो म्हणतात पटकन उठणे, वाऱ्यासारखा वेग घेणे, चतुराई दाखवणे, चपळाईने खेळाडूचा पाठलाग करणे, खेळाडूला चुकवणे, विचारांची सांगड घालणे, अशा प्रकारचा हा एक वेगळ्या प्रकारचा महाराष्ट्रीयन खेळ आहे. ज्या खेळांची मुळं प्रथम पुणे या ठिकाणी रुजली गेली आणि पुणे जिमखाना विभागाने या खेळाचे नियम तयार केले आणि त्यानुसार आज हा खेळ अतिशय प्रगतीपथावर
Sir high jump.
आकर्षक बनलेला आहे, प्रगतीपथावर गेलेला आहे. चहावाल्यांना विनंती आहे, ग्राउंड क्रमांक 2 आणि ग्राउंड क्रमांक 1 यावर जे क्रीडा अधिकारी आहेत, जे शिक्षक आहेत, शिक्षक बंधू आणि भगिनींना चहा द्यायचा आहे. कोणालाही चहा विना ठेवू नका.
Sir high jump, high jump, high jump, high jump.
डांबावर जा, डांबावर जा, डांबावर जा. नाही नाही.
नाही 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 नाही.
ए आते,
ए आतमध्ये जा ना, आतमध्ये खेळ.
ए इकडे या.
नाही नाही, back hand, back hand, back hand.
ए लांब लांब खेळ. आउट दिले रे.
बाहेर गेले.
त्या ठिकाणी अतिशय चांगला खेळाडू आऊट झालेला आहे. पंच म्हणून सातव सर आणि वडवकर सर, जिल्हा क्रीडा समन्वयक म्हणून ते सध्या काम पाहतायत. ते पंच म्हणून या ठिकाणी काम करतायत. उत्कृष्ट असं पंच म्हणून त्यांचा नावलौकिक आहे.
बॅक.
याला ते पलीकडे डांबावर जा की डायरेक्ट. डांबावर जा, डांबावर
आत्मशीर, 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 आत्मशीर.
अतिशय चांगल्या पद्धतीने दोन्ही मैदान या ठिकाणी चालू आहेत. सर्व खेळाडू या खेळाचा आनंद घेत आहेत.
खेड गावची शाळा आहे लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय, खेड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. तालुकास्तरीय खो खोच्या स्पर्धा.
कंटाळली ती.
19 वर्षे वयोगट, खेड विरुद्ध दादा पाटील महाविद्यालय कर्जत. टाइम संपलेला आहे. आता आम्ही चाललेलो आहोत पंचांकडे. छान छान मस्त खेळताय.
या ठिकाणी सर, सर काय रिझल्ट आहे, कसं आहे काय?
लोजनाचे 6 आउट आहेत.
लोजनाचे 6 आउट आहेत.
आणि दादा पाटील 0.
दादा पाटील 0. 7 मिनिटामध्ये 7 आउट.
काय झालं?
तुम्ही रे, तुमचे 0 आउट आहेत ना.
नका.
दादा पाटीलचे 0 आणि खेडचे 6.
2 वर चालू सामना संपल्यानंतर
ओके.
आणि खेळ त्याच्यामुळे जिंकल्यातच जमा आहे दादा पाटील.
मैदान क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर 17 वर्ष वयोगट,
म्हणजे आता सांगू नका, पण बाय दिलेला नाही अजून संघाने.
17 वर्ष वयोगट शिंपोरा विरुद्ध खेड, 17 वर्ष वयोगट शिंपोरा विरुद्ध खेड.
ओके, खेळण्याची जिद्द आहे अजून.
चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक 2 वर
संपूर्ण स्टाफ चहा घेत आहे.
चहा घ्यायचा आहे का साहेब?
शिंपोरा विरुद्ध लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड
कुठे गेला चहावाला?
चहा संपला, आणाय गेला.
हा सामना होईल.
अजून 5 मिनिटात राहिलेला राऊंड.
दादा पाटील महाविद्यालय कर्जत आणि खेड हायस्कूल यांच्यामध्ये सामना चालू आहे.
चहावाला कुठे?
5 मिनिटाचा ब्रेक झालेला आहे.
तो सामना संपल्यानंतर त्याच ग्राउंडवर ग्राउंड क्रमांक 2 वरती
दादा पाटीलचे 6 गुण आहेत, खेडचे 0 गुण आहेत. बघूया कोण जिंकेल पुढच्या 7 मिनिटामध्ये.
श्री रंग बापू मोरे विद्यालय चिंपोरा
5 मिनिटं,
7 मिनिटे.
वर्सेस लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड,
5
पहिला 7 मिनिटाचा टायमिंग झालाय.
वयोगट 17 हा सामना त्या ठिकाणी रंगणार आहे.
पहिला राऊंड 7 मिनिटं झालाय. लाईव्ह चालू आहे, ह्यात काही बदल नाही.
तर खेड विद्यालयाचे
5 मिनिटं मीच लावलेला आहे, मीच लावलाय.
आम्हाला पंचांनी 7 मिनिटं सांगितलं.
स्पर्धक आणि
आम्हाला पंचांनी 7 मिनिटं
आम्हाला
चिंपोरा विद्यालयाचे स्पर्धक
सांगितलं.
पंचांनी 5 मिनिटं सांगितले.
आम्हाला तिकडे 7 मिनिटं सांगितलं होतं.
यांनी आपली तयारी करायची.
तुमचंच काय कळाना.
चालू सामना संपल्यानंतर ग्राउंड क्रमांक 2 वरती लगेच पुढचा
टायमिंग सुद्धा बदललं नाही, आहे तसंच आहे.
चहावाला कुठे?
सामना
आणाय गेला.
कोण?
श्री श्रीरंग बापू मोरे विद्यालय चिंपोरा वर्सेस लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड हा सामना त्या ठिकाणी सुरू होईल.
मला पाठवा माझ्याकडे चहावाल्याला. खेड विरुद्ध दादा पाटील महाविद्यालय.
ए ए चला ग्राउंड सोडा, चला बाजूला.
ग्राउंड क्रमांक 1 वरती भोसे विरुद्ध
पुन्हा एकदा सामना सुरू झालेला आहे.
लोजनाला जिंकून येणार जा बाहेर.
चिंचवाडी हायस्कूल हा सामना अतिशय चुरशीचा चालू आहे.
किती आउट करायचे तुम्हाला? 12.
14 वर्ष वयोगट चालू सामना संपल्यानंतर 14 वर्ष वयोगट चालू सामना संपल्यानंतर पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट, पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट हा सामना होईल.
सर जी नमस्ते.
श्री डीबी काकडे विद्यालय पाटेवाडी विरुद्ध नूतन मराठी माध्यमिक विद्यालय कुलधरण 14 वर्ष वयोगट.
खेड विरुद्ध कर्जत दुसरा हाफ चालू झालेला आहे. पहिल्या हाफ मध्ये कर्जत दादा पाटील पुढे आहे.
मैदान क्रमांक 1 चालू सामना संपल्यानंतर. चला दोन्ही संघांनी तयार राहायचं. पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट चालू सामना संपल्यानंतर हा सामना त्या ठिकाणी होईल.
टायमिंग.
लाईव्ह काय सर? लाईव्ह.
हा, टायमिंग लावा. हे मागा सारखा, सारखा मागा, सारखा मागा, रेषे बाहेर.
लय थोडीचा बघतात हो सर.
चालू असते, ये जा ये जा चालू असतं. मग अशी 50,000 होते.
युट्यूबला तर किती?
50,000.
आता किती सर?
आता कमी झालेत उन्हामुळं. चला, सुरू झालाय सामना.
तरी आता किती असतील? उभा बाजूला.
धक्का बुक्की करू नका. बॅको.
युट्यूबला आहे काय? चला ते दोन पोरग दिसतात.
अरे ते तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तालुका स्तरीय वेगवेगळ्या ठिकाणी असतात. क्रिकेट, खो खो, कबड्डीच्या स्पर्धा झालेल्या आहेत दुसऱ्या शाळेमध्ये. या ठिकाणी तालुकास्तरीय फक्त खो खो मुलं मुली यांची स्पर्धा होणार आहे.
मला पाणी प्यायला जायचं.
काय झालं? बरं आहे का? मजा करतो.
नाही सर, तुटली.
दोन्ही गावात आहे. सर, आता किती लोक बघतात?
150 आसपास असेल.
ट्रॉफी.
याच्या पुढचं जिंकतो सर आपण हे.
देऊन टाका बाय, आता कशाला खेळताय मला. टाइम संपलेला आहे. या ठिकाणी दादा पाटील महाविद्यालय कर्जत जिंकलेले आहेत.
17 वर्ष वयोगट, चिंपोरा विरुद्ध खेड, चिंपोरा विरुद्ध खेड, 17 वर्ष वयोगट.
दादा पाटील महाविद्यालय कर्जतचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
ग्राउंड नंबर 2. मैदान क्रमांक 1 वर चालू सामन्यासाठी येण्याकडे पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट, पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट.
ए माझ्या नको.
हा सर, रिझल्ट.
आता झालेल्या सामन्यामध्ये मी नाही काय, आता झालेल्या सामन्यामध्ये कर्जत आणि खेड या विद्यालयामध्ये दादा पाटील महाविद्यालय हे विद्यालय किती गुणांनी विजयी?
खेड.
एक डाव 10 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं अभिनंदन, अभिनंदन.
धन्यवाद. पंचांचाही जोरदार अभिनंदन. एकदम भारी निर्णय त्यांनी दिले. सर्व पंच मंडळी, आपलंही मनापासून आभार. तुम्ही चांगले निर्णय दिले. या ठिकाणी मैदान नियंत्रक आणि सर्व टीम, आपलंही मनापासून आभार.
चहा घ्या ना, बिस्किट घ्या. कोणाकडे बिस्किट कोणाकडे? नद्या मला मला नको, मला मी नाही घेत. चहा.
मैदान क्रमांक 1 वर चालू सामना संपल्यानंतर 14 वर्ष वयोगट पाटेवाडी विरुद्ध कुलधरण दोन्ही संघांनी तयार राहायचे. पाटेवाडी विरुद्ध कुलधरण 14 वर्ष वयोगट, मैदान क्रमांक 1.
बरं आहे बाबा, मजा आहे.
दोन्ही संघांनी वॉर्मअप करून तयार राहा.
यांना द्या दोन, यांना एक द्या. या एक खाऊन बघा एक.
ग्राउंड नंबर 2 वरती आता झालेला जो सामना आहे, त्या सामन्याचं गुणपत्रक निकाल आमच्याकडे पाठवून द्या. दादा पाटील महाविद्यालय कर्जत वर्सेस लोकनायक जयप्रकाश नारायण विद्यालय खेड या सामन्याचा निकाल येणे बाकी आहे.
गुरुजी, चहावाला कुठे गेला? चहावाला कुठे गेला?
त्यात तुम्ही आता पहिला आमचं काही शिकवलं नाही.
ए स्वप्नील.
मला काय घेऊन नको म्हणतो पाहिजे ना परत बहीण.
अक्षदान जाधव, ए जाधव.
तुमचं पहिलं.
मुलाखत द्या ना.
वयोगट 19 वर्षाखालील मुली, ग्राउंड नंबर 2 वरती झालेला सामना दादा पाटील महाविद्यालय कर्जत वर्सेस खेड विद्यालय या सामन्यामध्ये दादा पाटील महाविद्यालय कर्जत हा संघ एक डाव राखून आणि 12 गुणांनी अशा मोठ्या फरकाने विजयी झाला. त्याबद्दल दादा पाटील महाविद्यालय कर्जत या खेळाडूंचं आणि त्यांच्या प्रशिक्षकाचं अभिनंदन.